आयडिया व्हिडिओ अंगणवाडीतील मुलांच्या मातांसाठी. नमस्ते, आजच्या मीटिंगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आशा आहे तुम्हाला मागच्या आठवड्याचा आयडिया व्हिडिओ आवडला असेल. चला आजच्या कामाची सुरुवात करूया. मागच्या आठवड्यातील अक्षराचे झाड क्रियाकृती आणि चित्र व शब्दांची जोडी लावण्याची वर्कशीट तसेच प्लांट वॉल हँगिंग या व्हिडिओवर आपले अनुभव नक्कीच शेअर करा. आता सोबत आणलेली वर्कशीट हातात धरून फोटो काढू. फोटो प्रथमच्या प्रतिनिधीला पाठवू. तोपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवू. आपल्या या क्रियाकृतीचे नाव आहे करून पाहूया. सर्व मातांनी एका ओळीत उभे राहावे. काही अंतरावर टेबलावर प्रत्येक मातेसमोर एक एक बॉटल ठेवा. आता लीडर माता 1, 2, 3 म्हणेल तेव्हा प्रत्येक मातेने तोंडात स्ट्रॉ घेऊन धावत जाऊन बॉटलमध्ये टाकायचं आहे. दिलेल्या वेळेत जी माता सर्वात जास्त स्ट्रॉ बाटलीत टाकेल ती विजेता असेल. ही क्रियाकृती पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबून ठेवू. आशा आहे ही क्रियाकृती सर्व मातांनी आनंदाने केली असेल. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही नवीन शिकूया. पझल सोडवल्याने मुलांचा मानसिक विकास होतो आणि ते प्रश्न सोडवायलाही शिकतात. चला या व्हिडिओमधून अधिक माहिती घेऊया. या व्हिडिओचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो ते सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. जमिनीवर नागबोडी रेषा काढा. मुलांना डोक्यावर पुस्तक घेऊन रेषेवरून चालायला सांगा. त्याचबरोबर चित्रांची योग्य शब्दाबरोबर जोडी लावण्याची वर्कशीट घरी मुलांसोबत पूर्ण करा. मुलांना सांगितलेली क्रियाकृती आणि वर्कशीट सोडवण्यात आनंद वाटला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. आजच्या या क्रियाकृती इथेच संपत आहेत.
पुढील आठवड्यात नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुन्हा भेटू. तोपर्यंत तुमची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.